चोपडा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत आज आणखीच रंगत वाढली आहे. भारतीय जनता पक्षातर्फे नगराध्यक्षपदासाठी साधना चौधरी यांनी भव्य जल्लोषात रॅली काढत उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अर्ज दाखल करण्यापूर्वी चोपडा शहरातील प्रमुख मार्गांवरून रॅली काढण्यात आली. या रॅलीला नागरिक, महिला वर्ग आणि युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. महिलांनी पारंपरिक पद्धतीने साधना चौधरी यांचे औक्षण करून त्यांना विजयाचा आशीर्वाद दिला. चौधरी कुटुंबीय अनेक वर्षांपासून चोपड्यात सामाजिक कार्यात अग्रस्थानी असून त्याच परंपरेला साधना चौधरी नक्कीच पुढे नेतील, असा विश्वास स्थानिक नागरिकांनी व्यक्त केला आहे. रॅलीदरम्यान भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती पाहायला मिळाली. एकंदरच रॅलीला स्थानिक महिला आणि नागरिकांचा मिळालेला प्रतिसाद पाहता भाजप पदाधिकाऱ्यांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळाला.
या पक्षाकडून.
नमस्कार, मी साधना नितीन चौधरी, भारतीय जनता पार्टीतर्फे मी लोकनियुक्त नगराध्यक्ष या पदासाठी आज अर्ज दाखल केला आहे. धन्यवाद.